चला करू घरचा अभ्यास. आज आपला पहिलीचा गणित विषयाचा एकोणचाळीसावा दिवस आहे. आज आपण एकवीस संख्येची ओळख करून घेणार आहोत. एकवीस संख्या कशी तयार होते, मागची पुढची संख्या, विस्तारित रूप, एकक दशक रूप, सर्व काही आपल्याला एकवीस संख्येचं ओळख करून घ्यायची आहे. चला तर पटकन बॉक्सची वही, पेन, पेन्सिल घेऊन घरचा अभ्यास करायला तयार व्हा. तर मुलांनो, एकवीस ही संख्या कशी तयार होते, आता हळूहळू तुम्हाला ही भाषा समजेल, तुम्हाला खूप सोपं जाणार आहे. आता इथून पुढं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. किती बाहुले आहेत ह्या? दहा बाहुले आहेत. ह्या किती बाहुले आहेत? दहा बाहुल्या. दहा आणि हे दहा किती झाले? वीस झाले. दहा आणि दहा किती झाले? वीस झाले. आता हे वीस बाहुल्यामध्ये एक बाहुली मिसळली मी. ह्या वीस बाहुल्यामध्ये किती बाहुली मिसळली? एक बाहुली मिसळली. तर किती बाहुल्या झाल्या बघा आता. आधीच्या किती बाहुल्या होत्या? दहा आणि हे दहा, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. हम्म आणि त्यामध्ये ही एक बाहुली मिसळली. किती बाहुल्या तयार झाल्या आता आपल्या? एकवीस बाहुल्या तयार झालेल्या आहेत. किती बाहुल्या तयार झालेल्या आहेत? एकवीस. म्हणजे वीस मध्ये एक वाढवून एकवीस ही संख्या तयार झालेली आहे. कोणती संख्या तयार झाली? एकवीस. तर मुलांना पुढचा काय आहे आपल्याला की संख्या विस्तारित रूपात लिहायचे. विस्तारित रूपात लिहायचं म्हणजे काही अवघड नाही, फक्त दहा दहाचे गट्टे करायचे, मोकळे एका बाजूला लिहायचे, गट्टे वेगळे लिहायचे आणि सुट्टे वेगळे लिहायचे. आता हे गट्टे किती आहेत दहाचे? दहाचा एक गट्टा आणि हे दहाचा एक गट्टा, मग दोन्ही मिळून किती झाले? दहा वीस. एवढे सगळे मासे किती आहेत? वीस. दहा आणि हे दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. दहा आणि दहा किती झाली? वीस. किती आहेत हे? वीस. किती आहेत? वीस. आपल्याला कशाचं विस्तारित रूपात लिहायची संख्या एकवीसला. हे किती आहे? दहा आणि वीस. आणि वर सुट्टा किती आहे रे? सुट्टा आहे एक. आता वीस आणि एक एकवीस झाले. दहा वीस हा एक एकवीस. मग आता विस्तारित रूपात लिहायचं म्हणजे एकवीस संख्या कशी लिहिणार आपण? आधी गठ्ठे आणि सुट्टे वेगवेगळे लिहिणार, गठ्ठे आणि सुट्टे वेगळे लिहिणार. पण गट्टे कितीचे आहेत? दहा दहाचा एक गठ्ठा आहे, दहा दहाचा एक गठ्ठा. दहा आणि हे दहा, दहा आणि दहा किती झाले? वीस. वीस आणि हा एक इथं लिहिला आपण, हा सुट्टा, तर किती झाले आपले? एकवीस. तर मुलांनो, आपली एकवीस ही संख्या क आपल्याला काय करायचं आहे? दशक आणि एकक रूपामध्ये लिहायची. कशी लिहायची आहे? दशक आणि एकक रूपामध्ये. दशक आणि एकक रूपामध्ये लिहायचं म्हणजे काय करायचं आता बघा, हे आहेत आपले एकवीस. किती आहेत हे? एकवीस अंडे आहेत. किती अंडे आहेत हे? एकवीस अंडे आहेत. आता हे एकवीस अंड्यामध्ये दशक किती आहेत आणि एकक किती आहेत? आता आपण गेल्या सुरुवातीपासून शिकत आहोत की दहा म्हणजे एक दशक, दहा म्हणजे एक दशक, हा दहा म्हणजे एक दशक. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा म्हणजे एक दशक, हे एक दशक. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा हे दोन दशक. हा एक दशक आणि हा एक दोन दशक. किती येते? दोन दशक. दोन द श क दोन दशक. आणि एकटा किती रे? हा एक ए क क एकटा असं म्हणून याला काय म्हणायचं आपण? एकक. एक दशक, दोन दशक आणि हा एकटा आहे तो हा एक एकक आहे. तर मुलांनो आपल्याला एकवीस रुपयाचं सुट्ट करायचं. एकवीस रुपयाचं सुट्ट का करायचं आपल्याला? जसं संख्या आपल्याला एक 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 अंक गोळा करून मोठी संख्या तयार होते, तसं ह्या मोठ्या संख्येला छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये पण रूपांतर करता आलं पाहिजे आपल्याला, म्हणून याला सुट्ट करणं म्हणायचं. आता एकवीस संख्या म्हणजे किती बघा, आता मी दहा दहाच्या दोन नोटा घेतलेत. आता तुम्हाला पैसे शिकवायची मोजायची गरज नाही, तुम्हाला पैसे माहिती, तुम्ही रोज दुकानात जातात. आता एकवीस रुपये म्हणजे किती? हे दहा रुपये आणि हे दहा रुपये, किती रुपये झाले? हे वीस रुपये झाले आणि वरती हा एक रुपया. हे सगळे मिळून किती रुपये झाले बघा बरं. आता हे सगळे मिळून झाले आपले एकवीस रुपये. एकवीस रुपये होण्यासाठी मी काय केलेलं आहे, दहा रुपये अधिक दहा रुपये अधिक एक रुपया घेतला. ह्या सगळ्याचं मिळून काय झालं? एकवीस रुपये. आता इथं मी हे काय लिहिलं रे असं? याला रुपये म्हणतात गणितामध्ये, रुपये. मग रुपये असं लिहिण्यापेक्षा रुपये असं लिहिण्यापेक्षा आपण कसं लिहितो रुपयाला? अशी आडवी रेषण असं. हे काय झालं? रुपयाचं चिन्ह झालं. तर मुलांनो आपल्याला अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत लिहायची आहे. काय करायचं आहे? अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत. स्थानिक किंमत म्हणजे काय? की त्या संख्येच्या जागेवरून त्याची किंमत ठरवणे. आता दोन आणि एक एकवीस ही संख्या तयार झाली आपली. आता एकवीस मध्ये कशाच्या खाली अधोरेखित केलेले? दोनच्या खाली ही रेष ओढलेली आहे, म्हणजे आपल्याला दोनची स्थानिक किंमत सांगायची. दोन दशक एक एकवीस. आता हे दोनची जागा कोणती आहे? एकक दशक. ह्या दोनची जागा कोणती आहे? दशकाची जागा आहे. म्हणून आता ह्या दोनची किंमत किती आहे बघा बरं. हे दहा आणि हे दहा वीस. ह्या दोनची स्थानिक किंमत किती आहे? वीस. वीस म्हणजे दोन दशक. वीस म्हणजे किती? दोन दशक. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. आता ह्या दोनची स्थानिक किंमत किती आहे? वीस. किती आहे? वीस आहे. आणि ह्या एकची स्थानिक किंमत किती आहे? एकच.
हा एक म्हणजे हा एक आहे आणि हे दोन म्हणजे हे वीस आहेत. म्हणून आता ह्या दोनची स्थानिक किंमत किती असणार आहे? वीस. ह्या दोनची स्थानिक किंमत किती आहे? वीस आहे, कारण की दोन आहे दशकाच्या जागेवर. तर मुलांनो, आपल्याला दोन आणि एक, दोन आणि एक या अंकापासून लहानात लहान आणि मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. दोन आणि एक या संख्येपासून काय करायचं आहे? लहानात लहान. लहानात लहान संख्या तयार करायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल? आधी आधी लहान अंक घ्यावा लागेल आणि नंतर मोठा अंक. तर लहान आणि मोठा अंक कोणती संख्या तयार झाली? एक दशक दोन बारा. लहान संख्या कोणती तयार झाली? एक दशक दोन बारा. पण आपल्याला एक आणि दोन पासून मोठी संख्या तयार करायची, तेव्हा मला काय करावं लागेल? पहिल्यांदा मोठा अंक घ्यायचा आणि नंतर मग लहान अंक घ्यायचा. नंतर लहान अंक घेतलेला आहे. मग हा मोठ्या अंक किती झाली संख्या? बारा झाली. पण मोठ्या संख्येचं किती झालं? दोन एकवीस झालं. मोठी संख्या कोणती तयार झाली? एकवीस. आणि लहान संख्या कोणती तयार झाली? एक दशक दोन बारा. मग लहान संख्या तयार करायला पहिल्यांदा लहान अंक घ्यायचा आणि मोठी संख्या करायची असेल तर पहिल्यांदा मोठा अंक घ्यायचा. पहिल्यांदा कोणता अंक घ्यायचा? मोठा अंक घ्यायचा. तर मुलांनो, आपल्याला लहान मोठी संख्या ठरवायची. जसं आता एखादा मुलगा लहान असतो, काही मुलं मोठी असतात, आपल्याला लगेच लक्षात येतं की कोण लहान आहे कोण मोठं आहे. तसं ह्या संख्यांचं सुद्धा आहे. आता आपल्याला दोन संख्या दिल्यात, एकवीस आणि अठरा. आता ह्याच्यातलं लहान कोण आणि मोठं कोण. आता लहान कोण मोठं कोण ठरवण्यात ठरवत असताना याच्याकडे दोन दशक आहेत, एक दशक दोन दशक, आणि याच्याकडे एक दशक आहे. हे एक दशक म्हणजे दहा आहेत. हे असे छोटे छोटे ब्लॉक किती आहेत ह्याच्यामध्ये? दहा आहेत. याच्याकडं दहा आहेत आणि याच्याकडं वीस आहेत. हे दोन म्हणजे किती? वीस. हे दोन म्हणजे वीस. याच्याकडे किती आहेत? वीस. आणि याच्याकडे एक म्हणजे दहा आहेत. मग आधी काय करायचं? दशकाच्या जागेवरची संख्या बघायची. ही दशकाची जागा आहे, एकक दशक, एकक दशक. याचा दशक आहे दोन आणि याचा दशक आहे एक, म्हणजे याच्याकडे आहेत वीस आणि ह्याच्याकडे आहे दहा. मग दहा मोठं का वीस मोठं रे? सोपं आहे, वीस हे जास्त असतं. म्हणून एकवीस आणि अठरा मध्ये मोठी संख्या कोणती आहे? एकवीस. एकवीस आणि अठरा मध्ये मोठी संख्या कोणती आहे? एकवीस. कारण की एकवीस कडं वीस दोन दशक आहेत आणि अठरा कडं एक दशक आहेत. ओके. तर मुलांनो, आता आपल्याला संख्यांचा चढता क्रम उतरता क्रम लावायचा. चढता क्रम उतरता क्रम म्हणजे काय आता पाहू आपण. आता इथे बघा कोणती संख्या ही दोन आहे, हे किती आहेत? नऊ आहेत आणि हे किती आहेत? सहा. आता जेव्हा आपण पायऱ्या चढत असतो तेव्हा काय करतो आपण? पहिली पायरी ही छोटी असते, दुसरी पायरी त्याच्यापेक्षा मोठी असते आणि तिसरी पायरी ही सगळ्यात मोठी असते. तर आता आपण खालच्या पायरीवर काय करणार? सगळ्यात लहान संख्या लिहून ठेवणार आहेत. सगळ्यात लहान संख्या किती आहे? दोन. सगळ्यात लहान संख्या किती आहे? दोन. त्याच्यापेक्षा मोठी संख्या कोणती आहे? दोन पेक्षा मोठी संख्या कोणती आहे? सहा.
दोन पेक्षा मोठी संख्या कोणती आहे? सहा. आणि सहा पेक्षा मोठी संख्या कोणती आहे? नऊ. सहा पेक्षा मोठी संख्या कोणती आहे? नऊ. सगळ्यात लहान संख्या कोणती? दोन. त्याच्यापेक्षा मोठी संख्या कोणती? सहा. आणि त्याच्यापेक्षा मोठी संख्या कोणती? नऊ. आता हे आपल्याला चढता क्रम लावायचा आहे. चढता क्रम म्हणजे काय? पायरी आपण काय करतो, इथून इथं जातो, इथून इथं चढतो, बरोबर आहे का? चढत असताना काय करतो आपण, पहिली पायरी कोणती आहे? दोन. आता चढता क्रम लिहित असताना असं कॉमा द्यायचा इथं, याला काय म्हणायचं? कॉमा किंवा स्वल्पविराम. मग दोन झाल्यावर कोणती संख्या चढणार लिहिणार आपण? सहा. आणि मग शेवटी कोणती संख्या लिहायची आपल्याला? नऊ. हा झाला चढता क्रम. चढता क्रमला पहिली संख्या ही लहान असते, नीट लक्षात ठेवा. चढत्या क्रमाला पहिली संख्या लहान असते कारण की आपण खालच्या पायरीवर असतो. पायऱ्या चढत असताना आपण कुठं असतो? खालच्या पायरीवर असतो, बरोबर आहे का? म्हणून पहिली संख्या ही लहान असते. आता उतरता क्रम, आता वरून खाली उतरत यायचे आपल्याला, वरून खाली उतरत यायचे. तर पहिली संख्या कोणती भेटणार आपल्याला? नऊ. त्याच्यापेक्षा लहान संख्या कोणती आहे? सहा. आणि त्याच्यापेक्षा लहान संख्या कोणती आहे? दोन. म्हणजे उतरत असताना पहिली पायरी मोठी असते म्हणून मोठी संख्या, आणि चढत असताना पहिली पायरी लहान असते म्हणून लहान संख्या. तर हा झाला आपला चढता क्रम आणि हा झाला उतरता क्रम. तर मुलांनो आता चला दोन दशक पाच पंचवीस लिहायचे आपल्याला. तुम्ही माझ्यासोबत वाचत लिहायचं आहे. दोन दशक पाच पंचवीस, पंच मला दुसरी वेलांटी वीस, पंचवीस. दोन दशक पाच पंचवीस, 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 दोन दशक पाच पंचवीस. अरे बापरे, हात दुखायला. किती आहेत रे हे? दोन दशक पाच पंचवीस. झालं का तुमचं लिहून? जेवढं झालं तेवढं ठीक आहे. चला आता पुढचं शिकवत आपण. आता हे बंद करा लिहायचं तुमचं. तर मुलांनो, आता आपल्याला मागची पुढची संख्या शोधायची आहे. मागची पुढची संख्या संख्यापट्टीवर शोधायची आहे. आता कोणती संख्या आहे आपली? एकवीस. कोणती संख्या आहे? एकवीस. ह्या संख्येच्या मागची पुढची संख्या शोधायची आहे. खूप सोपं आहे बघा. तर हे आहे एकवीस. याच्या मागं कोण आहे, पुढं कोण आहे बघू आपण.
एकवीसच्या मागं कोणती संख्या आहे? वीस. एकवीसच्या मागं कोणती संख्या आहे? वीस आहे. आता वीस एकवीस, एकवीसच्या पुढे कोणती संख्या आहे? हे आहे एकवीस. एकवीसच्या पुढे कोणती संख्या आहे? बावीस. आता हे तुम्हाला संख्या बिना संख्या पट्टीचं सुद्धा येणार, पण त्याच्यासाठी काय करावं लागेल तुम्हाला? उजळणी ही वाचत लिहावी लागेल. काय करावं लागेल? उजळणी ही वाचत लिहिलं की ह्या संख्या पट्टीची पण गरज नाही. एकवीसच्या मागची संख्या आहे वीस आणि एकवीसच्या पुढची संख्या आहे बावीस. आता बघा वीस आणि बावीस ह्या दोन संख्यांच्या मध्ये कोणती संख्या आहे? वीस आणि बावीस ह्या दोन संख्यांच्या मध्ये कोणती संख्या आहे? सांगा, तिथं बसून सांगा मला उत्तर. कोणती संख्या आहे दोघांच्या मध्ये? हा हा बरोबर आहे. वीस आणि बावीस ह्यांच्या मध्ये आहे एकवीस ही संख्या. वीस आणि बावीसच्या मध्ये कोणती संख्या आहे? एकवीस ही संख्या आहे. वीस आणि बावीसच्या मध्ये कोणती संख्या आहे? एकवीस. तर सगळ्यांना समजलं मागची पुढची लगतची संख्या कोणती असते ती. तर मुलांनो आता आपल्याला संख्यापट्टीचा उपयोग करून बेरीज करायची. खरं तर तुम्हाला अभ्यासक्रमामध्ये वीस पर्यंतच्या संख्यांचीच बेरीज आहे, पण आपल्याला जास्त शिकलं तर कोणी रागवत नाही, म्हणून आपण काय करू, संख्यापट्टीच्या सहाय्यानं पुढं मोजून बेरीज करायला शिकू. किती मोठी आहे ते महत्वाचं नाही, पण पुढं मोजून कशी बेरीज करायची ते महत्वाचं आहे. तर पहिल्यांदा काय सांगते तुम्हाला गणित. आता आमच्या आईनं काय केली, एकवीस मोदक केली. गणपतीला काय केले, एकवीस मोदक केले. आणि एकवीस मोदक करून आईनं काय केले, घर घरातले जे देव आहेत घरातल्या देवांना आईनं काय केलेलं आहे, आमच्या अकरा मोदक केले. आमच्या आईनं घरातल्या देवांना किती मोदक केले, अकरा मोदक केले. तर आमच्या आईनं सगळे मिळून किती मोदक केले. आता इथे काय करायचं आहे, मोदक वाढले, गणपतीचे मोदक वेगळे आणि घरातल्या देवाचे मोदक वेगळे, मग एवढे मोठे मोदक झाले म्हणून आईनं काय केलेलं आहे, मग सगळे मोदक किती झालेले असं आपल्याला विचारलेलं आहे. सगळे मोदक किती झाले बघू आता. एकवीसच्या पुढे अकरा घरं मोजायचे आपल्याला. एकवीस, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. कुठं आला अकरा? इथं बत्तीसला येऊन थांबला. म्हणजे एकवीस अधिक अकरा बरोबर किती उत्तर आलं आपलं, बत्तीस उत्तर आलेलं आहे. किती सोपं आहे बघा. आता समजा मला वाटलं की संख्यापट्टी नाही, मी रेषा मारून गणित करते, तर मला इथे काय करावे लागतील, अकरा रेषा मारावे लागतील. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. अकरा रेषा झाल्या का? आता मला एकवीसच्या पुढे मोजावं लागेल. एकवीस म्हणायचं फक्त, एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस. किती झालं सगळे मिळून? बत्तीस.
रेषा मारून पण आपलं बत्तीस उत्तर आलं. मी आता बोटावर काढणार आहे. पहिल्यांदा मी अकरा कांड्या काढते. तीन, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. आता मी अकरा कांडे काढलेले आहेत. आता एकवीसच्या पुढे मोजणार आहे. एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस. बत्तीस उत्तर आलं का आपलं? बरोबर. बोटावर सुद्धा तेवढंच येतं, संख्यापट्टीवर पण तेवढंच येतं आणि रेषा मारून सुद्धा तेवढंच येतं. पण आता आपल्याला बोटावर मोजता यायलाच हवं. तर मुलांनो, एका गोठ्यामध्ये तेरा जनावर होती. किती जनावर होती? तेरा जनावर होती. तर तेरा जनावरांमध्ये आठ गायी होत्या. तेरा जनावरांमध्ये जनावर म्हणजे गाई म्हशी दोन्ही मिसळून होत्या. किती म्हशी गाई म्हशी होत्या? तेरा होत्या. त्यातले आठ गाई होत्या, तर म्हशी किती होत्या? आता तेरा मधले आठ कमी करायचे आपल्याला. गाई कमी केल्या की म्हशी सापडतात, बरोबर आहे का? तेरा गाई होत्या, म्हशी होत्या, तेरा मिळून गाई म्हशी होत्या. तर त्याच्यातल्या आठ गाई होत्या, तर म्हशी किती होत्या? मग आता इथं तेरातून आठ कमी केले की आपल्याला आपोआपच म्हशीची संख्या समजते, किती म्हशी होत्या कळते. म्हणून आता मी काय केलं, तेरातून आठ पण कमी केलं. आता आठ पासून तेरा पर्यंत मोजायचे आपल्याला. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. किती आलं उत्तर आपलं? एक, दोन, तीन, चार, पाच. किती उत्तर आलेलं आहे? पाच उत्तर आलेलं आहे. तर तेरा मधून आठ गेले, किती राहिले? पाच राहिले. आता फटफटी चालू. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. किती राहिले बघा बरं आता. एक, दोन, तीन, चार, पाच. किती राहिले? पाच. पाच राहिले म्हणजे पाच म्हशी होत्या, आठ गाई होत्या आणि दोन्ही मिळून किती जनावर होते? तेरा जनावर होते. आठ आणि पाच मिळून किती जनावर होते? तेरा जनावर होते. तर मुलांना, माझ्या हातामध्ये सतरा बांगड्या होत्या. किती बांगड्या होत्या? सतरा बांगड्या होत्या. आणि मी धुणं धुवायला गेले. धुणं धुवत असताना काय झालं, जोरानं माझा हात दगडावर आपटला आणि खटकन बांगड्या फुटल्या माझ्या. एवढ्या मोठ्या हातातल्या बांगड्या फुटल्या. माझ्या हातातल्या आठ बांगड्या फुटल्या. माहिती का तुम्हाला किती बांगड्या फुटल्या? आठ बांगड्या फुटल्या. आता होत्या सतरा बांगड्या, त्याच्यातल्या आठ बांगड्या फुटल्या म्हणजे काय झालं, बांगड्या कमी झाल्या. कमी झाल्या म्हणून केली वजाबाकी. कमी झाल्या म्हणून काय केली? वजाबाकी. आता आपल्याला आठ पासून सतरा पर्यंत मोजायचंय. आठ फक्त म्हणायचं, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. किती रेषा मारल्या बघा बरं मी आता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. किती रेषा मारल्या मी? नऊ रेषा मारल्या. आता आठ पासून सतरा पर्यंत मोजायचं. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. किती रेषा मारल्या बघा बरं आता मी.
किती माझ्याकडे भाकऱ्या बांगड्या राहिल्या? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. किती राहिल्या? नऊ. किती राहिल्या बांगड्या हातामध्ये? नऊ बांगड्या राहिल्या. मुलांनो, तुम्हाला आता माझ्यासोबत उजळणी लिहायची आहे. चला आता फास्ट आपण काय करू, उजळणी वाचत लिहू. उजळणी कधीही नियम आहे बघा उजळणीचा, कधी मुक्यानं उजळणी लिहायची नाही, नेहमी वाचत लिहायची असते. उजळणी कशी लिहायची? नेहमी वाचत लिहायची. चला लिहूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक दशक एक अकरा, एक दशक दोन बारा, एक दशक तीन तेरा, एक दशक चार चौदा, एक दशक पाच पंधरा, एक दशक सहा सोळा, एक दशक सात सतरा, एक दशक आठ अठरा, एक दशक नऊ एकोणवीस, दोन दशक वीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस, दोन दशक नऊ एकोणतीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक एक एकवीस, दोन दशक दोन बावीस, दोन दशक तीन तेवीस, दोन दशक चार चोवीस, दोन दशक पाच पंचवीस, दोन दशक सहा सव्वीस, दोन दशक सात सत्तावीस, दोन दशक आठ अठ्ठावीस, दोन दशक नऊ एकोणतीस, तीन दशक तीस.